व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये, सोप्या पद्धतीने आणि प्रत्यक्ष कृतीसह संकल्प कसा सोडायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपले भरपूर असे स्वामी सेवेकरी जे नवीन आहेत ते सुद्धा आणि जे जुने आहेत ते सुद्धा सेवा करायला चालू करणार आहे. बघा, एकवीस दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आपले स्वामी सेवेकरी ही सेवा करायला चालू करणार आहे. आणि कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी आपण संकल्प सोडत असतो. ज्यांना इच्छापूर्तीसाठी सेवा करायची आहे त्यांनी आवर्जून संकल्प सोडायचा आहे. आता हा संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरीसुद्धा जे नवीन स्वामी सेवेकरी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये, सोप्या पद्धतीने आणि प्रत्यक्ष कृतीसह संकल्प कसा सोडायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडणं अनिवार्य आहे आणि संकल्प हा सेवा सुरू करण्याच्या पहिल्या दिवशी फक्त सोडला जातो. आता एक जुलैपासून आपण एकवीस जुलैपर्यंत एकवीस दिवसांच्या सेवा करणार आहोत. तर तुम्हाला पहिल्या दिवशी एक तारखेला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची सेवा करायची आहे. आता संकल्प सोडताना तुम्ही कुठली सेवा करणार आहात, किती दिवस करणार आहात आणि कुठल्या कारणासाठी किंवा कुठल्या इच्छासाठी करणार आहात हे आपल्याला पहिल्यांदा संकल्पात सांगायचं असतं. तर बघा, संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला तुम्हाला ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, तुम्हाला एक ताट घ्यायची आहे. तर बघा, इथे ताट घेतली मी. तुम्ही तामण जरी घेतलं तरी चालणार आहे. आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला फुलांच्या पाकळ्या असतील तर तुम्ही पाकळ्या टाकू शकता, फूल असेल तर तुम्हाला एक फूल टाकायचं आहे. आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आपल्याला स्वामी समर्थांसमोर बसून आपल्याला सुरुवातीला आपलं नाव सांगायचं आहे. तुमचं जे पण नाव असेल ते तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर तुमचं जे गोत्र असेल ते गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. गोत्र जर का तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र हा शब्द वापरायचा आहे. आणि यानंतर तुम्ही कुठली सेवा किती दिवसासाठी करत आहात ते स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि ती सेवा तुमच्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्या अशी प्रार्थना स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. आता थोडक्यात जर का मी स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करणार असेल तर मी काय म्हणणार? मी क्रांती अतुल आवटे गोत्र काश्यप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण मी एकवीस दिवसासाठी करत आहे. मी एकवीस पारायण करणार आहे. माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला इथे प्रकट करायची आहे. यानंतर हे हातातलं पाणी तुम्हाला डिशीमध्ये, प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. तर बघा, याप्रमाणे तुम्हाला तुमचा संकल्प हा सोडायचा असतो. आणि यानंतर हे जे पाणी आहे हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. आता बहुतेक जण हे पाणी तुळशीमध्ये टाकत असतात. तर बघा, तुळशीचं स्वतःचं एक हे वेगळं पावित्र्य आहे, त्यामुळे हे पाणी तुम्हाला तुळशीमध्ये अजिबात टाकायचं नाहीये. आणि यानंतर तुम्हाला तुमची सेवा करायला चालू करायची आहे. संकल्प हा फक्त आपल्याला पहिल्या दिवशी सेवेच्या अगोदर सोडायचा असतो. तर बघा, आपल्याला या पद्धतीने संकल्प सोडायचा आहे. कुठलीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नसते, पण फक्त तुम्हाला सेवा ही निस्वार्थपणे एक गुरुदक्षिणा म्हणून, स्वामींना गुरुदक्षिणा द्यायची म्हणून करायची असेल तर तुम्ही संकल्प नाही सोडला तरी चालतो. परंतु जर का तुम्ही खूप अडचणीत आहात, तुम्हाला मार्ग मिळत नाहीये, तुमच्या खूप मोठ्या समस्या आहेत, इच्छापूर्ती होत नसेल आणि त्यासाठी जर का तुम्ही सेवा करत असेल तर तुम्ही आवर्जून संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडल्यामुळे आपण त्या सेवेमध्ये बांधल्या जातो आणि त्या सेवेमध्ये स सातत्यता म्हणजे बघा, आपण ती सेवा नित्य नियमाने करतो आणि आपण कळकळीने ती सेवा करत असतो. यासाठी संकल्प हा सोडणे गरजेचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण संकल्प हा सोडायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.